नमस्कार मित्रांनो, एकेकाळी टीम एचा दरारा बिग बॉसमध्ये आपण सर्वांनीच पाहिला आहे. खूप कट्टर मैत्री असणाऱ्या निक्की, अरबाज, वैभव, जानवी आता एकमेकांवर तुटून पडू लागले आहेत. काही दिवसांपाठीमागेच निक्की आणि अरबाजची लढाई आपण पाहिली, मात्र आज वैभव आणि निक्कीमध्ये जाम बाचाबाची होणार आहे. इकडे जानवी आणि वैभव बोलत असतात, त्यावेळेस निक्की म्हणत असते, मी महाराणी आहे, महाराणी ह्या घराची. त्यावेळेस जानवी तिला म्हणते, तुझी नोकरानी व्हायची पण कॅपेबिलिटी नाही आहे. त्यावेळेस चिडून निक्की म्हणते, अवकात आहे का त्या वैभवची कॅप्टन बनायची? त्यावेळेस वैभव अगदी चिडून म्हणतो, ए तोंड बंद करा हा तुझं, ए नासके बास्कर. त्यावेळेस निक्की म्हणते, ए बच्चू चल. त्यावेळेस वैभवही चिडून म्हणतो, थोबाड दिले म्हणून काहीही बडबडू नकोस, नाही तुझी मस्ती जिरवली तर माझं नाव वैभव आहे. त्यावेळेस निक्कीही त्याला चिडून म्हणते, चल गप भुसनळ्या अशी म्हणते. त्यावेळेस वैभव अगदी चिडून निक्कीच्या अंगावर धावून येतेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इकडे dp दादा त्याला अडवतेलाही आपल्याला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये हा वाद कितपत पुढे जाणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन प्रोमोसाठी नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.